kolhapurातल्या jaysingpur इथल्या एका मतदान केंद्रावरती जवळपास 1000 ते 1500 मतदार सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान एकत्र मतदानासाठी आल्यामुळे मोठी रांग पाहायला मिळते. सायंकाळच्या वेळी मतदार मतदानासाठी बाहेर पडल्यामुळे मोठी गर्दी झाल्याचं चित्र दिसतं आहे. kolhapurातल्या jaysingpur मतदान केंद्रावरती तोबा गर्दी आपल्याला दिसते. मतदान केंद्राबाहेर मतदारांची मोठी रांग लागलेली आहे. ही दृश्य आपण पाहतो आहोत. kolhapurातल्या jaysingpur इथल्या मतदान केंद्रावरची ही गर्दी या क्षणाला आपण या दृश्यांमध्ये पाहतोय. 5:30 वाजताच्या सुमारास मोठ्या संख्येने मतदार हे मतदानासाठी या ठिकाणी पोहोचले आणि त्यामुळे अशी गर्दी या मतदान केंद्राच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळते. संध्याकाळी 5 वाजल्यापासून मतदारांची ही लांबच लांब रांग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. kolhapurातल्या jaysingpur इथल्या एका मतदान केंद्राबाहेरचं हे दृश्य आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. kolhapurातले प्रतिनिधी शेखर पाटील या क्षणाला आपल्या सोबत आहेत. शेखर, हा नेमका काय प्रकार आहे? एकाच वेळी अचानक 5 वाजताच्या सुमारास इतक्या मोठ्या संख्येने मतदार या ठिकाणी एकवटल्याचं चित्र आपल्याला दिसतंय.
गुरु बरोबर आहे. jaysingpurमधला प्रभाग क्रमांक 10 या ठिकाणचे हे मतदान केंद्र आहे आणि त्या मतदान केंद्रावरची अतिशय खरं तर धक्कादायक ही दृश्य म्हणावे लागेल, कारण मोठ्या प्रमाणात सायंकाळी 4:30-5 वाजण्याच्या सुमारास हे सगळे मतदार घराबाहेर पडलेले आहेत आणि त्याची दृश्य मी सुरुवातीला दाखवतो. आपण जर ही रांग बघितली तर त्याचा शेवटचं टोक कुठं आहे हे आपल्याला सांगणं कठीण होईल, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत ते या मतदान केंद्रावरती दाखल झालेले आहेत.
हो.
आता मतदानाची वेळ देखील संपलेली आहे, मात्र जे गेटच्या आतमध्ये येऊन या ठिकाणी थांबलेले आहेत त्या प्रत्येकाचं मतदान जे आहे ते आता होणार आहे. हे सगळे मतदान प्रक्रिया पार पडण्यासाठी जवळपास सायंकाळचे 8 ते 9 वाजण्याची रात्रीची देखील शक्यता आता वर्तवली जाते. मोठ्या प्रमाणात गेल्या वेळी देखील विधानसभा निवडणुकीच्या वेळी रात्रीचे 8:30 वाजता या ठिकाणी मतदान जे आहे ते झालं होतं आणि आत्ता देखील तीच परिस्थिती या मतदान केंद्रावरती पाहायला मिळते.
बर.
मोठ्या प्रमाणात मतदार जे आहेत ते सायंकाळच्या वेळेला घराबाहेर पडलेले आहेत आणि ही रांग जी आहे ती अतिशय बोलकी आपल्याला या दृश्यांमधूनच आपल्याला दिसत असेल. खरं तर अनेक मतदार आहेत, त्यांच्याशी देखील आपण बातचीत करूया.
हो.
खरं तर इतक्या मोठ्या प्रमाणात सायंकाळच्या वेळी लोक बाहेर पडले आहेत, काय नेमकं कारण आहे?
आता मतदारांचा काय ओघ आहे ते मला माहीत नाही, पण आता बघतोय तर संध्याकाळी 3 नंतरच सगळी मतदार बऱ्यापैकी बाहेर पडल्यात. दुपारपर्यंत बऱ्यापैकी मतदान झालंही नव्हतं, पण आता 3 नंतर एवढी गर्दी वाढली की मी बी आश्चर्य करायला आता मतदानाला आल्यावर की एवढा ओघ आहे. आता काय हे मतदान व्हायला तर 9, 9:30 वाजतील मला असं वाटतंय.
काय किती अंदाज आहे आता ही एवढी लोक, जवळपास 2000 आकडा आता
ही प्रभाग क्रमांक 10ची इलेक्शन ही हाय व्होल्टेज राहिली आहे. सर्वसाधारण आता माझ्या अंदाजे 2000 मतदार हे आता 4 नंतर सायंकाळी बाहेर पडले आहेत. पण ही इलेक्शन एक jaysingpurची अटीतटीची ठरणार आहे.
नक्कीच खरं तर मी गुरु पुन्हा एकदा हे दृश्य दाखवेन आणि महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात इतक्या मोठ्या प्रमाणात जेव्हा मतदानाची वेळ संपते तेव्हा एवढी गर्दी प्रथमच आपल्याला पाहायला मिळत असेल.
हो,
आणि ही रांग जर आपण दाखवली, इथून जर ह्या महिलांची ही रांग आहे खरं तर इथून जर सुरुवात केली तर त्याचं शेवटचं टोक आपल्याला पाहावं लागेल कुठंपर्यंत नेमकं पोहोचलेलं आहे. आणि याच्यावरूनच हा आकडा जो आहे तो आपल्याला या मतदारांचा किती मोठ्या प्रमाणात सायंकाळच्या वेळी बाहेर पडलेत ते आपल्याला यावरून दिसत असेल. अनेक मतदार जे आहेत ते सकाळपासून देखील या ठिकाणी मोठी गर्दी होती. जयसिंगपूरमधलं 10 नंबर प्रभाग आहे आणि त्या 10 नंबर प्रभागामधली ही दृश्य आहेत. सायंकाळच्या वेळेला खरं तर ही मोठ्या प्रमाणात बाहेर पडल्यामुळं मोठी गर्दी झालेली आहे. खरं तर सायंकाळच्या वेळी तुम्ही आता बाहेर पडलाय, काय एवढ्या गर्दीमध्ये सकाळपासून?
प्रशासन जे आहे ना, निवडणूक आयोग, त्याची यंत्रणा व्यवस्थित नाही असं आमचं मत आहे. कारण का प्रक्रिया एवढी शांत चाललेली आहे, त्याला काहीतरी त्यांनी दुजोरा काढून दुसरा एक मार्ग त्यांनी काढायला पाहिजे असं आमचं मत आहे.
इथं बूथ अनेक वाढवायला पाहिजे होते असं वाटतं.
अनेक वाढवायला पाहिजे, एकच काय, काही जागा कमी आहे की काय, सगळ्या जागा आहेत काय नाही, त्यांची प्रक्रिया जी करतात.
बरोबर. शेखर, मतदारांना या गोष्टीवरही आक्षेप आहे की धीम्या गतीने हा सगळा कारभार सुरू आहे. धन्यवाद, आपण ही सगळी दृश्य पुढारीच्या सगळ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली त्यासाठी. पुढच्या